किसी के किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं. जे लोक म्हणतात महाराज मी दररोज आमदाराच्या खुर्चीला लावून बसतो, या लोकांचा अनुभव आपण कोरोनाच्या काळामध्ये घेतला. जे दररोज मंत्र्याजवळ बसत होते त्यांना साधा खॉट सुद्धा भेटला नाही, ऑक्सिजन तर नाहीच. वळखीनं माणूस जगत नाही एक, पैशानं माणूस जगत नाही दोन, आणि सत्तेनं माणूस जगत नाही तीन. या तीन गोष्टीनं जर माणूस जगला असता तर मोठे मोठे बोके मेलेच नसते, आपल्यासारखे गरीबच मेले असते गड्याला. सत्तेत जर माणूस मेलाच नसता तर या लोकांनी सत्ता सोडलीच नसती, नियम त्यांना न्यायला आलाच नसता. म्हणून सत्ताधीश जरी असला तरी त्याला जावंच लागतं, गरीब जरी असला तरी त्याला जावंच लागतं, महाराज जरी असला तरी त्याला जावंच लागतं, आणि महाराजाचा बाप जरी असला तरी त्याला. अरे विश्वाच्या मालकाच्या बापाला जर मृत्यू लोकाची यात्रा संपवून जावं लागली तर तुमचं माझं काय घेऊन बसले. म्हणून जाणं हे ठरलेलं आहे, कधी जासाले तुम्हालाही माहीत नाहीये आणि मलाही माहीत नाही, पण कसं जायचं हे तुम्हालाही कळतं आणि मलाही कळतं.